दोन जुलै एकोणावीसशे पंच्याण्णवची रात्र. या रात्री दिल्लीत एक अशी घटना घडली की त्यानंतर लोकांनी वर्षभर हॉटेलात जाऊन तंदूरमधले पदार्थ खाणं सोडून दिलं होतं. इतकंच नाही तर हॉटेलमध्ये जायचं हा विषयच दिल्लीकरांनी सोडून दिला होता. याला कारणही तसं भयानक होतं. कारण फक्त दिल्लीच नाही तर सगळ्या देशाला हादरवून टाकणारी एक घटना दिल्लीच्या एका हॉटेलमध्ये घडली होती. एक निर्घृण हत्या. हत्या अशी केली गेली की तिने दिल्लीतल्याच नाही तर देशाच्या तंदूर व्यवसायावर परिणाम केला. ही घटना आठवली की आजही लोकांच्या अंगावर काटा येतो. काय होती ही भयंकर घटना, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. त्या रात्री रोजप्रमाणे कॉन्स्टेबल अब्दुल नजीब कुल्लू हे आपला साथीदार चंदरपाल सोबत अशोकनगर परिसरात गस्तीवर होते. त्या दिवशी त्यांचा वायरलेस सेट पोलीस स्टेशनमध्येच विसरला होता. पण नेहमीप्रमाणे गस्त घालत असतानाच अचानक त्यांचं लक्ष एका विचित्र गोष्टीकडे गेलं. बगिया नावाच्या एका रेस्टॉरंटमधून आगीचे लोळ आणि धुराचे मोठे लोट अशोक यांना दिसले. सुरुवातीला त्यांना हॉटेलमध्ये आग लागली असेल असं वाटलं, त्यामुळे ते दोघेही रेस्टॉरंटकडे मदतीसाठी पळाले. पण तिथं कोणीच नव्हतं. ना गर्दी होती ना कसला आरडाओरडा. दाराजवळ हॉटेल मालक sushil sharma शांतपणे उभा होता. हॉटेलला आग लागली आणि मालक असा शांतपणे उभा आहे हे त्या दोघांनाही खटकलं. त्यांना संशय आला. नजीब यांनी सुशीलकडे चौकशी केली तर त्यानं पक्षाचं बॅनर जाळत असल्याचं उत्तर दिलं. नजीब यांनी आत जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने त्यांना विरोध केला. मग त्यांची पक्की खात्री पटली की नक्की काहीतरी काळबेर आहे. नजीब यांनी तिथून निघून जाण्याचं नाटक केलं, पण त्यांनी हॉटेलची बॅकसाईड गाठली आणि कंपाऊंडवरून उडी मारून ते हॉटेलमध्ये घुसले. हॉटेलचा मॅनेजर केशव कुमार तंदूरजवळ उभा राहून अजून आग पेटवत होता. त्यांनी त्याला प्रश्न विचारला, आग विझवायची तर तू भडकवतोयस कशासाठी? यावर त्यानंही राजकीय पक्षाचं बॅनर जाळत असल्याचीच गोष्ट सांगितली. पण तंदूरचं बर्नर जाळण्यासाठी लोणच्याच्या बरण्या, बटरच्या लाद्या हे सगळं सामान तिथे दिसून आलं, ज्यांची काहीच गरज नसते. नजीब तंदूरजवळ गेले. जवळून पाहिलं तेव्हा तंदूरच्या आत एखादा प्राणी जळत असल्यासारखं त्यांना दिसलं. त्यांनी मोठ्या आवाजात केशवला विचारणा केली तेव्हा केशवने सांगितलं की तो बकरा जाळतोय. पण तंदूरमध्ये जळून खाक झालेले माणसाचे हात आणि पाय स्पष्टपणे दिसत होते. तो एका महिलेचा मृतदेह होता. शरीराचा मुख्य भाग जळाला होता. आगीच्या उष्णतेमुळे आतडी पोटातून बाहेर आली होती. अजून थोड्या वेळात हे प्रेत पूर्णपणे जळून खाक झालं असतं आणि कुणालाही पत्ता लागला नसता. नजीब यांनी ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. मृतदेह बाहेर काढला. यात त्यांचा हातही भाजला. केशवने तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याला पकडलं गेलं. शेवटी सगळं प्रकरण बाहेर आलंच. एकोणतीस वर्षीय काँग्रेस कार्यकर्ती naina sahni आणि युवा काँग्रेस नेता माजी आमदार sushil sharma हे पती पत्नी होते. तो तिच्यावर कायम शंका घ्यायचा. तिचा एक मित्र मतलूब आणि ती दोघेही वर्गमित्र होते. तसेच ते काँग्रेसमधले सहकारी कार्यकर्तेही होते. मात्र नैनाचे मतलूबशी विवाहबाह्य संबंध असल्याचा सुशीलला संशय होता. पण खरी गोष्ट काहीतरी वेगळीच होती. नैना सुशीलच्या सवयींमुळे आणि अत्याचारांमुळे त्रस्त झाली होती आणि तिने आपला जुना मित्र मतलूब करीमकडे मदत मागितली होती. तिला ऑस्ट्रेलियाला जायचं होतं. मतलूब करीम तिला मदत करत होता. सुशीलला नैनावर संशय यायला लागला. तो घरी आल्यावर घरच्या लँडलाईन फोनची तपासणी करायचा.
नैना त्या दिवशी कुणाकुणाशी बोलली हे पाहायचा. घटनेच्या दिवशी सुशीलने जेव्हा आपला फोन रिडायल केला तेव्हा पलीकडे मतलूब करीमनं फोन उचलला. नैना मतलूबच्या संपर्कात आहे हे स्पष्ट झालं. सुशीलला राग आला आणि त्याने आपल्या रिव्हॉल्व्हरमधून नैनावर तीन गोळ्या झाडल्या. ती जागीच गेली. हत्या केल्यानंतर त्यानं प्रेत पॉलिथिनमध्ये गुंडाळलं, पण तो ते उचलू शकला नाही. त्यामुळे त्याने खेचत खेचत ते आपल्या गाडीपर्यंत आणलं. कारच्या डिक्कीमध्ये ठेवलं, पण त्याची विल्हेवाट कशी लावायची ते त्याला समजत नव्हतं. आधी त्याने बॉडी पुलावरून यमुना नदीत फेकून देण्याचा विचारही केला, पण नंतर कुणी पाहू नये म्हणून त्याने निर्णय बदलला आणि स्वतःच्या रेस्टॉरंटमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. रात्री लोक अजूनही रेस्टॉरंटमध्ये जेवत होते. गाडीतून उतरल्यानंतर घाबरलेल्या सुशील शर्माने ताबडतोब केशवला रेस्टॉरंट बंद करायला सांगितलं. यानंतर लोक तिथून निघून गेले. रेस्टॉरंटचे लाईट बंद झाले आणि मग सुरू झाला हा भयंकर प्रकार. त्यांनी तिचे तुकडे करून तंदूरवर जाळण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रकार उघड झाला. पोलिसांनी केशव कुमारला अटक केली, पण सुशील पळून जाण्यात यशस्वी झाला. मग पुढे आठवडाभरानेच म्हणजेच दहा जुलै एकोणीसशे पंच्याण्णव रोजी त्याने आत्मसमर्पण केलं. या प्रकरणात नैनाची ओळख पटवण्यासाठी डीएनए पुराव्यांचाही वापर करण्यात आला होता. दिल्ली पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला आणि सत्तावीस जुलै एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी सत्र न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं. सात नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी सुशील शर्माला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, तर रेस्टॉरंटचा मॅनेजर केशव कुमार याला सात वर्षांची सक्त मजुरी देण्यात आली. आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती रंजन गोगोई यांच्या तीन न्यायाधीशांच्या खंडपीठानं शर्माची शिक्षा कायम ठेवली, पण न्यायालयाने त्याची फाशीची शिक्षा जन्मठेपेमध्ये बदलली, कारण शर्माला गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, तसंच हा समाजाविरुद्धचा गुन्हा नसून आरोपीने त्याच्या पत्नीशी असलेल्या तणावाच्या वैयक्तिक संबंधांमुळे केलेला गुन्हा आहे असं कारण दिलं गेलं. पुढे एक डिसेंबर दोन हजार अठरा रोजी दिल्ली उच्च न्यायालयाने सुशील शर्माला तात्काळ सोडण्याचे आदेश दिले. आज तो आपल्या वृद्ध आई वडिलांसोबत आयुष्य काढतोय. आजही या तंदूर कांडची आठवण काढली जाते तेव्हा हा सगळा प्रसंग ऐकून अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.